नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीनिष्ठ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण तिरवंडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी बाळासाहेब नामदेव तोडकर हे आपले शेतकरी बांधव आहेत. त्यांच्या 1.5 एकराच्या NMK 1 गोल्डन या सीताफळाच्या 5 वर्षा प्लॉटमध्ये आज आपण उपस्थित आहोत. आपण आपल्या शेतीनिष्ठ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व प्रत्यक्ष प्लॉट व्हिजिटच्या माध्यमातून आपण गेल्या वर्षी किंवा त्याच्या गेल्या वर्षी 2 वर्ष झाला हा प्लॉट आपल्याकडे आहे आणि प्रत्यक्ष प्लॉट व्हिजिटच्या माध्यमातून आपण यांना प्रत्येक 15 दिवसाचं शेड्यूल देऊन त्या शेड्यूलमध्ये बेसल डोस असेल, रासायनिक खते असतील, बुरशीनाशकाचे स्प्रे असतील, कीटकनाशकाचे स्प्रे असतील किंवा बाकी काय हार्मोनचे स्प्रे असतील, या सगळ्यांचं शेड्यूल देऊन त्यांचं नियोजन केलेलं आहे. आणि साधारणपणे या 410 झाडांमध्ये गेल्या वर्षी त्यांना 8.5 ते 9 टन या दरम्यान त्यांना सीताफळाचा माल मिळालेला आहे. ते अनुभव आपण त्यांना थोडक्यात विचारणार आहोत. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. बाळासाहेब नामदेव तोडकर, मुक्काम तिरवंडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
किती दिवसांचा हा प्लॉट आहे?
हा आता जवळजवळ 5-5.5 वर्ष झालेली आहेत.
5.5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. हे शेतीनिष्ठ चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जे गायडन्स लाभला त्यामुळे गेल्या वर्षी साईजमध्ये, मालाच्या क्वालिटीमध्ये तुम्हाला काय वेगळा फरक जाणवला अजून?
फरक म्हणजे असं जाणवला, त्यांनी ज्या ज्या वेळेस आपल्याला जे जे सांगितलं ते ते आम्ही करत गेल्यामुळं आम्हाला त्याचा फायदा झालेला आहे.
आणि
नंतर
वर्ष 2-3 वर्षापासून तुमच्याकडे प्लॉट आहे, म्हणजे कसं कसं तुम्हाला मार्गदर्शन घेतलं, काय फायदा झाला त्याचं?
हा. छाटणीचं मार्गदर्शन काळे साहेबांनी दिलं, खत व्यवस्थापनचं मार्गदर्शन केलं आणि कोणती खतं टाकायची, पुन्हा औषधाच्या फवारण्या कशा घ्यायच्या, बुरशीनाशक कोणते मारायचे, असं म्हणजे भरपूर त्यांचं आलं.
बर. बर बर. सगळं ऑल ओव्हर इन्फॉर्मेशन दिली त्याने तुम्हाला. 15 दिवसाला व्हिजिट पण दिली.
15 दिवसाला विजिट देऊन म्हणजे असं कुठले आम्हाला अडथळा झाला नाही बाबा आपल्या बागाला हा रोग झाला तो असला काय प्रश्न उद्भवला नाही.
बर. हां.
ते सांगेल त्या पद्धतीने आम्ही त्यांनी जे जे सांगितलं त्या त्या पद्धतीने आम्ही करत गेलो आणि त्याच्यामुळं आम्हाला फायदा झाला ना.
बर बर. बर बर. किती टन माल निघाला गेल्या वर्षी?
8.5 ते 9 टन माल निघाला आम्हाला गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी.
तुम्हाला मिळालेले जे मार्गदर्शन आहे त्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही समाधानी आहोत.
व प्रत्यक्ष प्लॉट व्हिजिटमुळे असे शेतकरी असतील तोडकर साहेबांसारखे, त्यांचा बराच या ठिकाणी फायदा झालेला दिसून येतो. व आपण यावेळेस बाळासाहेब नामदेव तोडकर हे जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांच्या प्लॉटमध्ये आपण सुरुवातीपासून अगदी छाटणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत प्रत्येक स्टेजचा आपण या ठिकाणी या प्लॉटमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत व ते व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करणार आहोत, जेणेकरून की प्रत्येक शेतकऱ्याला छाटणी कशी करावी, विरळणी कशी करावी किंवा कोणते स्प्रे घ्यावेत, कसे नियोजन करावे, खताचं कसं नियोजन असेल किंवा सेटिंगसाठी ज्या काही उपाययोजना आहेत त्या सगळ्यांची माहिती या शेतकऱ्यांना मिळेल.